हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत उरलेल्या भाजीपासून पराठे. आपल्याकडे जी कोणती भाजी उरली असेल त्याचे पराठे. इथे माझ्याकडे ही वाटाणा फ्लॉवर बटाट्याची ग्रेव्हीवाली भाजी उरली होती, तर म्हटलं त्याचे मस्त असे पराठे बनवूयात. त्यासाठी मी इथे ही भाजी घेतली आहे एका बाउलमध्ये आणि ती मी पावभाजीच्या स्मॅशरने स्मॅश करून घेते आहे. तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता. छान स्मॅश करून घेतली आहे, ती मी एकत्र करून घेते. त्यामध्ये मी इथे दोन चमचे गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. जितकं पीठ जाईल तितकं घालून घ्यायचं आहे. मी इथे मळताना पाण्याचा वापर करणार नाही आहे. त्यामध्ये मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजीमध्ये मीठ असतं, आपण पिठापुरतंच मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ कमीच घालायचं आहे आणि बाकी आपण काहीच घालणार नाही आहोत, कारण भाजीमध्ये ऑलरेडी मसाला आणि लाल तिखट वगैरे आहे, त्यामुळे मी इथे बाकी काहीच ॲड करत नाही आहे. आता हे सर्व व्यवस्थित मळून घेऊयात. इथे मी मळून घेतलं आहे. थोडंसं अगदी तेल लावून आपण पुन्हा एकदा मळून घेऊयात. मळत असताना मी तेल वापरलं नव्हतं, अगदी थोडंसं तेल घेऊन मळून घ्यायचं आहे. यातून एक छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आणि जसं आपण चपाती लाटतो तशाच प्रकारे लाटून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं पीठ लावून घेते आणि जसं आपण चपाती करतो तसं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर छोट्या साईजमध्ये बनवायचं असेल तर छोटंही बनवू शकता. तवा गरम झाला आहे, त्यामध्ये आपण हे लाटून घेतलेले पराठे घालून घेऊयात. अगदी सोपे आणि झटपट होणारे आहेत. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा जेवणामध्ये जरी जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे बनवू शकता. इथे मी अशा प्रकारे होल करून घेते आहे, जेणेकरून तूप किंवा तेल जे आपण लावू ते आतमध्येपर्यंत जाईल आणि आपला पराठा छान क्रिस्पी होईल. इथे मी तूप वापरते आहे, तुम्ही बटर किंवा तेल असं काही वापरू शकता. दोन्ही साईडला छान तूप लावून घेतलं आहे. हे पराठे गरम गरम खायला खूप छान लागतात. तुम्ही सॉस किंवा चहासोबतसुद्धा हे पराठे खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. दोन्ही साईडने छान आपण परतून घेतलं आहे. आपले पराठे बनवून झाले आहेत. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.